तर हा एम्प्रेल बघा मित्रांनो, घासून घासून खराब झालेला आहे. तर याचं कारण काय मित्रांनो, हे असा घासून खराब कसं काय होतं, तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दावणार आहे किंवा सांगणार आहे की एम्प्रेल आपल्या मोटरचा खराब का होतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की पुढचे सगळे पन्हाळ गेलेले आहे आपल्या एम्प्रेलचे. एम्प्रेल सगळा घासून खराब झाला आहे. तर हा एम्प्रेल खराब का होतो हे पूर्ण व्हिडिओमध्ये दावणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला समजेल. तर हे मित्रांनो आपला पंप आहे. ह्या पंपाला अशा प्रकारे एम्प्रेल जोडलेला होता, तर आपण थोडा खोलून बाहेर काढलेला आहे. तर हे घासून घासून खराब झालं आहे. तर याचं कारण काय, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही आपली इकुली ठस बेरिंग एकदम तुकडं तुकडं झाल्यामुळे ह्या
तर हे मित्रांनो हे आपले ठस बेरिंगचं तुकडं झाल्यात. तर मित्रांनो ठस बेरिंग का तुटते, हे बघा, हे अशा प्रकारे तुकडं झालेले आहेत. तर मित्रांनो ठस बेरिंगचं तुकडं का होत्यात, हे असं तुकडं का होत्यात, तर आपल्या मोटरमध्ये जर गाळ शिरत असेल तर हे अशा पद्धतीने ह्या ठसचं तुकडं तुकडं होत्यात. ह्या गाळामुळं आपले ठस बेरिंग गेलेले आहे आणि ठस बेरिंग गेल्यामुळे ही प्ले राहिल्यामुळे आपला एम्प्रेल पुढं सरून चालला आणि त्या पुढच्या हाउजिंगला घासून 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 पुढची सगळी पूर्ण पन्हाळ गेलेली आहे. म्हणून आपल्याला ह्या पंपाचं पूर्ण काम करावंच लागणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या अशा प्रकारे ह्याची बुशिंग आपण चेक करणार आहे. तर ही एवढं डगाडगा हलतंय म्हणजे आपली पुढची बुशिंग तर 1001% गेलं, 100% नाही 1001% गेली. तर मग आता आपण मागची बुशिंग चेक करू. तर मित्रांनो आपल्याला कॅमेरा नीट व्यवस्थित धरता येत नाही, तरी तुम्हाला व्यवस्थित कॅमेरा लावून धावतो. तर मागली बुशिंग कशी चेक करायची, तर तुम्ही बघू शकता की थांबा मित्रांनो, व्यवस्थित थोडासा कॅमेरा लावतो. हे बघा डगाडगा हलतंय म्हणजे मागची बी बुशिंग गेलेली आहे, पण मागली ठस नाही गेलेली, फक्त पुढची ठस गेल्यामुळे प्ले राहिल्यामुळे आपली एम्प्रेल सगळा गेलेला आहे. तर आपण थांबू या ठिकाणी. धन्यवाद.